तर आज आम्ही सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला आलो आहे. आणि कसं वाटतं तुला? डोळे उघडत नाहीत तिच्या असं म्हणते ती.
रोजच येते मी,
हां
पण आज मला असं थोडं थकल्यासारखं वाटतं.
हां का? थोडं मोठ्याने बोल, म्हणजे आवाज येईल ना इकडं. हां, तर कसं वाटतंय तुला आज
कसं वाटतंय काय कसं वाटतंय?
सांग की.
मी बोलली ना, मला आज असं म्हणजे कंटाळवाणं वाटतंय थोडंसं.
होय. बरं, मग काय वाटतं तुला काल आपण
वातावरण आहे ना थोडं विचित्र आहे. रोज ह्या टायमिंगला सूर्य वगैरे येतो, उगवतो. बघा ना, आज थोडंसं हेच आहे वातावरण,
सूर्य अजून उगवलेला नाही आहे,
म्हणजे बाहेर नाही आलाय अजून.
ढगांच्या आड आहे, आहे ना?
थोडंसं ढगाळ पावसासारखं वातावरण आहे, गरम खूप होतंय त्याच्यामुळे.
मग आपण आज दिवसभर आपण फक्त वातावरणाविषयीच बोलणार आहे मला असं वाटतं.
<laughs>
आपल्याला जे बोलायचं ते राहिलं.